विनायक नगर येथील श्री वैष्णवी माता मंदिरात माजी Aamdar अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीसाठी महाआरती, नागरिकांनी प्रार्थनेतून व्यक्त केला आपुलकीचा संदेश. विनायक नगर येथील श्री वैष्णवी माता मंदिरात विशेष महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी Aamdar अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी परिसरातील नागरिकांनी एकत्र येत देवीसमोर मनोभावे प्रार्थना केली. या भाविकतेनं भरलेल्या सोहळ्यात सामूहिक महाआरती करून काकांच्या उत्तम आरोग्यासाठी सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या. वैष्णवी माते अरुण काकांना बरं कर अशा भक्तिपूर्ण भावनेतून त्यांच्या आरोग्याबद्दलची काळजी आणि आत्मीयता ठळकपणे जाणवत होती. या कार्यक्रमाचं आयोजन स्थानीय नागरिक व मंदिर समितीच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी प्रशांत नन्नावरे, हर्षद वालेकर, धनंजय भोसले, चेतन अग्रवाल, आबा भोसले, नितीन खैरे, गुड्डू म्हस्के, मयूर म्हस्के, सुमित सुगंधी, वेदांत दुशिंग, प्रसाद वाघमारे, किशोर श्रीश्रीमाळ, शुभम वालेकर, अंकित मोरे, दर्शन भंडारी, मनोज भंडारी, अभिजित कुराडे, ऋषिकेश काळे, निखिल हजारे, ऋषिकेश रासकर, प्रतीक क्षीरसागर, शिवम गावडे, पद्माकर खेत्रे, सचिन रासकर, गणेश मोरे व अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळाच्या सदस्य, युवक आणि लहान मुलेही उपस्थित होती. प्रशांत नन्नवरे यांनी सांगितलं की अरुण काका यांनी अनेक वर्ष या परिसरातील लोकांसाठी काम केलंय. आज आम्ही त्यांचं आरोग्य पूर्ववत व्हावं यासाठी देवीच्या चरणी प्रार्थना केली आहे. अरुण काका जगताप यांनी नेहमी श्री वैष्णवी माता मंदिर परिसराच्या विकासासाठी पुढाकार घेत असून नवरात्र उत्सवामध्ये महाप्रसादाचं आयोजन करत असतात. अरुण काका धार्मिक कार्यक्रमासाठी नेहमीच अग्रेसर राहतात. त्यांना श्री वैष्णवी माता नक्कीच या संकटातून बाहेर काढेल व समाजातील प्रश्न मार्गी लावण्यासाठी ऊर्जा देईल, असंही ते म्हणाले.
आज या ठिकाणी वैष्णवी माता मंदिरामध्ये विनायक नगर परिसरातील सर्व भाविकांच्या वतीने तसेच प्रभाग क्रमांक चौदा मध्ये भाविकांच्या वतीने या ठिकाणी माननीय Aamdar अरुणकाका जगताप साहेब यांच्यासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी या ठिकाणी आज एक आरती ठेवण्यात आली होती. त्याच्या मागची भावना हीच की काका आमचे लवकरात लवकर बरे व्हावे. काकांबद्दल सांगायचं म्हणजे काय सांगावं इतकं कमी पडेल. आज हा मंदिर परिसर जो सुशोभित सगळा झालेला आहे, मंदिर मंदिर आज गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी आहे. तर या सर्व गोष्टींसाठी आम्हाला त्यांचं वारंवार सहकार्य लागतं. दरवर्षी आवर्जून नवरात्र असली की सातव्या माळ्याला आम्हाला फोन करून विचारणार की हा प्रसादाचं काय केलं नियोजन.
तर इतकं म्हणजे बारीकाईने त्यांनी अं, विनायक नगर परिसरात आपल्या ह्या मंदिराची काळजी घेतलेली आहे. आमची इच्छा आहे की देवीला हीच प्रार्थना आहे की देवी लवकरात लवकर आमच्या काकांना आपण बरं करावं.
ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः. श्री वैष्णवदेवी माता की जय. आमच्या अ, अहिल्यानगर शहराचे जे प्रमुख अरुण काका साहेब जगताप, परमेश्वराने त्यांना लवकर लवकर बरं करावं. आम्ही त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी, ते लवकर चांगले बरे व्हावे म्हणून प्रार्थना करत आहोत. आमच्या विनायक नगर मधल्या सर्व नागरिकांनी त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी, ते लवकर बरे होऊन आमच्याकडे पुन्हा यावेत म्हणून आम्ही खूप प्रार्थना केली आणि महा प्रसादाचे वाटप केलेले आहे. परमेश्वर करो आणि त्यांना लवकर बरे वाटो. आणि त्यांनी आमच्या अहिल्यानगरमध्ये फार सुधारणा केलेल्या आहेत आणि आम आमच्या लोकांची फार प्रगती त्यांच्यामुळे झालेली आहे. परमेश्वर करो आणि त्यांना लवकर बरे वाटो. जय श्रीराम.
काका, मोबाईलला बातमी वाचली मी, त्याच वेळेस लगेच मी वैष्णवी मातेच्या मंदिरात धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर मातेच्याला विनंती केली की आई साहेब, त्या काकांकडे स्पर्श जा- करून जाऊन बघ त्यांच्याकडे आणि नीट कर. आणि त्यांनी आमच्या एरियात ही वैष्णवी मातेची मूर्ती आणून दिली. त्यामुळे आमचा एरिया फार सुशोभित झालेला आहे. सगळ्या भगिनी, म- लहान बाल गोपाळ मंडळी सगळे दररोज आरतीला येत असतात. त्यांची सेवा खूप च- चांगल्या पद्धतीने करत आणि आज मात्र सगळे तरुण पिढी आणि आमचे सगळे भगिनी या सगळ्या आम्ही अं, आरतीला आलो, स- ओटी भरली आईची, लाडूचा प्रसाद सगळ्यांना ला- बालगोपाळांना वाटला आणि तशीच आईला आज परत सगळ्यांनी विनंती केली की काकांसाहेबांकडे लक्ष दे आणि त्यांना लवकर बरं कर.
आपले नगर शहराचे लाडके आमदार श्री अरुण काका जगताप साहेब यांच्या तब्येतीत सुधारणा होण्यासाठी व ते लवकरात लवकर बरे होण्या होण्यासाठी या ठिकाणी महाआरतीचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी महाआरती करण्यात आलेली आहे व या ठिकाणी देवीला सर्व नागरिकांनी आपले आदरणीय अरुण काका जगताप हे लवकर बरे बरे व्हावेत ही सगळ्यांनी देवीला साकडं घातलेलं आहे या ठिकाणी.
आज वैष्णवी नवरात्र उत्सव समितीतर्फे इथे प्रभाग क्रमांक चौदा या माननीय श्री आमदार आपले सर्वांचे लाडके प्रिय अरुण काका जगताप यांच्या तब्येतीची व्यवस्थित पूर्ण व्हावी आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो या निमित्ताने आज आपण वैष्णवी माताच्या दरबारी महाआरतीचं आयोजन केलं होतं. महिलांच्या द्वारे इथं तर त्यांच्या तब्येतीची दीर्घायुष्य होण्यासाठी आईच्या चरणी आपण खन्ना नारायणाने सुद्धा ओटी भरली आणि सर्वांनी इथं सहभाग घेतला, कारण ते सर्वांचे. आणि एवढंच नव्हे तर या प्रत्येक मंदिराच्या परिसरात कामासाठी जे काही लागेल ते माननीय आमच्या आमदार आमदार अरुणकाका जगताप यांनी सगळं काही आणि दरवेळेस ते नवरात्र सुद्धा इथं काय हवंय हे विचारत असतात आणि ते लवकरात लवकर बरे व्हावे हीच देवींच्या चरणी मी प्रार्थना करतो.
आज विनायक नगर वैष्णव माता मंदिरा येथे अरुणकाका जगताप यांच्या आयुष्याचा जो लढा चालू आहे, त्या आयुष्याच्या लढ्याला एक देवीच्या आशीर्वादाने एक मोठी साथ व आपल्या जनतेच्या, सामान्य जनतेच्या, वयोवृद्ध महिलांच्या आशीर्वादाने त्यांना त्या आजाराशी लढण्याची ताकद मिळण्यासाठी व आजारातून पूर्णपूर्ण बरे होण्यासाठी आज विनायकनगर परिसरातील लोकांनी आरती केली होती आज.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.